मित्रांनो, Times 9मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज आलो आहे अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10मध्ये. आपण माझ्याबरोबर पाहू शकता, इथं काही नागरिक बसलेले आहेत, महिला बसलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अकलूज नगर परिषदेसाठी एक्झॅक्ट होईल काय, नेमकं निवडणुकीत काय घडणार आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मावशी, कसं काय, तब्येत बरी आहे का?
बरं आहे.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव सुभद्रा महादेव तिकोटे.
बरं, आता नगर परिषदचं निवडणूक आलेली आहे.
बरं.
काय आहे तुमच्या मनात, काय भाजपची येईल सत्ता का मोहिते पाटलाची येईल, काय घडल काय?
मग आता काय पहिल्यापासून आम्ही मोहिते पाटलाचंच आहे, तर आता कुठं इथनं कुठं जावं? त्यानेच आम्हाला जागा राहायला दिली मोहिते पाटलानेच.
मोहिते पाटलांना जर राहायला जागा दिली.
मग हे काय व्यंकटनगरला कुठली त्यांची जागा आहे की.
आणि हा जी प्रभाग आहे तो 10 नंबर प्रभाग आहे, बरोबर आहे का?
बरोबर.
आणि इथून अनुसूचित जाती जमातीची महिला उमेदवार म्हणून आरक्षित झालेली आहे. तुमच्या मनात असं कोण आहे का उमेदवार की ती इथून निवडून यावी?
निवडून येईल की आता काय त्यांचं असेल ते खरं असेल.
पण मोहिते पाटलाचीच उमेदवार निवडून येईल.
मोहिते पाटलाचीच निवडून येणार नेहमी.
बरं, आता निवडणूक आलेली आहे, माहीत आहे का?
माहीत आहे की.
बरं, कुणाचं कोण येईल निवडून?
मोहिते पाटलाकडचं येणार.
मोहिते पाटलाकडचं?
हा, त्याच्याकडचं येणार आहे.
अरे वा, बर बर बर. आणि भाजपने बी ताकद लावली की तुमच्यापर्यंत काय आलं नाही काय?
द्या नाही आला आमच्यापर्यंत. आम्हाला आमचं हीच उमेदवार आवडतो.
कोणची उमेदवार इथनं निवडून आहे, महिला म्हणून आहे?
महिला म्हणून हाय मनीषा तिकोटे यावं आमचं म्हणणं.
हां, मनीषा तिकोटे ह्या निवडून यावेत काय?
हां.
बर बर. मला काय होईल,
नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 10मधून मनीषाताई तिकोटे यांना आमचा फुल सपोर्ट राहील.
सत्ता कोणाची येईल?
सत्ता आपली मोहिते पाटलांचीच.
भाजपनं बी जोर लावायला सुरू केलंय, काय काय घडेल नेमकं,
भाजपचं काही सांगू शकत नाही आपण, पण आम्हाला फक्त सत्ता मोहिते पाटलांचीच हवी आहे आणि आमच्या प्रभागातून मनीषाताई तिकोटे यांना व्यंकटनगरमधून प्रभाग क्रमांक 10मधून संपूर्ण सपोर्ट राहील आमचा.
काय म्हणताल?
मोठे पाटील
मोहिते पाटलाची सत्ता येईल.
हे 100%. बालेकिल्ला आहे मोहिते पाटलांचा, हा बालेकिल्ला आहे.
आणि हा जो प्रभाग आहे तो अनुसूचित जातीच्या महिलेसाठी आरक्षित आहे.
हो.
त्या संदर्भात कोणची महिला निवडून येईल?
मनीषा मोहन टिकोटे यांनी ते येतील निवडून.
त्यांचं समाजकार्य वगैरे काय?
हो, अन्नदान वगैरे चांगलं आहे समाजकार्य, प्रत्येक गरजाला वगैरे येतात ते पहिल्यापासूनच आहे, आता नाही त्यांनी हे जसं ते मी बघतोय त्यांना, म्हणजे ते पहिल्यापासून ते समाजसेवा वगैरे त्यांना मदत करणे अशा प्रकारे ते मदत करतात.
अकलूज नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे, काय होईल या निवडणुकीत, कोणाची सत्ता येईल?
हां.
सत्ता मोहिते पाटलांची शिवाय कोणाचीच नाही अकलूजमध्ये.
मोहिते पाटलाची सत्ता येणार.
हो हो.
बर बर. आणि ही जी सुरू आहे आता तुमच्या प्रभागात अनुसूचित जातीची महिला एक उभी राहणार आहे.
<laughs> कायम. हां. बर. हां
तुमच्या मनात अशी कोण महिला आहे का ज्याला तिकीट मिळावं, ती निवडून यावी?
हां.
कोण आहे महिला?
मनीषा मोहन तिकोटे.
मनीषा तिकोटे. त्यांचं काय समाजकार्य वगैरे काय केले त्यांनी?
चिकार केलं आहे. गोरगरिबाला अन्नधान्य पुरवलं आहे. हां, सगळं सगळं केलं आहे. ओके.
म्हणजे तुमच्या मनातली उमेदवार आहे मनीषा तिकोटे. आणि सत्ता कोणाची येईल?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलांची सत्ता.
त्यांनी ज्यांनी आमच्यासाठी काय केलं त्यांच्यासाठीच आम्ही त्यांना सहकार्य करणार ना.
काय केलंय त्यांनी?
केलं की आमच्यासाठी, आम्हाला जागा, घरं किंवा आता जी उमेदवार उभा राहते ते तर माझं माहेर घर आहे.
होय.
हां, त्यांचं तर पहिल्यापासूनच सहकार्य आहे सगळ्या गोष्टीला माझं, त्यामुळे मी त्यांनाच करणार.
बर बर. तुमचं मतदान कुठं आहे तुमचं?
इथं आहे किती नंबर ही वार्ड शाळेतले? 6 10.
10 नंबर.
हां,
बर, इथनं कोण निवडून येईल?
इथं हेच येणार ना तिकोटे मनीष.
तिकोटे.
हो, भैयासाहेब.
अरे वा, त्यांची चांगलीच क्रेज दिसते इथं.
चांगली म्हणजे त्यांच्याच आधारावर मी इथं आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, माझं माहेर घर आहे ते.
होय. वर कुणाची येईल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटला सत्ता येईल.
हां.
बर, काय म्हणताल तुम्ही?
मोहिते पाटीलच.
मोहिते पाटील. बरं, तुम्ही आता राहायला व्यंकटनगरच्या परिसरात आहे. हा अकलूज नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 10 आहे. इथं अनुसूचित जाती महिलेसाठी ही जागा आरक्षित झालेली आहे. तुमच्या मनात अशी कोण उमेदवार आहे का जी इथून निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाईल?
मनीषा तिकोटे.
मनीषा तिकोटे. त्यांचं आहे समाजकार्य वगैरे जोरात आहे.
हो, एकदम छान आहे.
त्यांचं समाजकार्य तुम्हाला काय माहीत असलं तर थोडं सांगा.
त्यांनी अशा कठीण परिस्थितीमध्ये किंवा आपलं लॉकडाऊनमध्ये त्यांनी अन्नदान केलं. परत मग ज्यांना जी अनाथ मुले आहे त्यांचं स्वतःचं कार्यालय आहे, ते कार्यालयामध्ये त्यांनी लग्न लावून दिलं, फ्रीमध्ये लग्न लावून दिलं.
फ्रीमध्ये.
सगळं त्या मुलींचा खर्च करून लग्न लावून दिलं त्यांनी.
आता कोणाची येईल, काय वाटतं नेमकं?
मोहिते पाटील ही सत्ता प्रभाग क्रमांक 10वर आजपर्यंत राहिलेले आहे आणि या भागामध्ये कुठलाही उमेदवार येऊ द्या, त्याचं काय चालणार पण नाही आणि अगोदर पण चालू दिलं नाही आम्ही. एक गट्टा मतदान असतंय, अपवाद वगळता 4-2 मतं इकडे तिकडे होत असते, पण मोहिते पाटलांचं काम पण चांगलं आहे इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ह्या भागातून मनीषाताई तिकोटे, भैया तिकोटे यांच्या मिसेस ह्यांच्या नावाची चर्चा जोरदार चालू आहे. का चर्चा चालू आहे तर त्यांचं समाजकार्य पण तसं आहे आणि सर्व समाज सोबत घेऊन ह्यांनी आत्तापर्यंत काम केलेलं आहे. कुणाला असं कुठलीही अडचण आली तरी कुठलंच अडचणीला त्यांनी असं नकार दिला नाही कधी, स्वतःहून पुढाकार घेऊन काम केलेलं आहे आत्तापर्यंत. आणि विरोधकाचं जर सांगायचं झालं तर विरोधक कोण आहे ही सुद्धा माहिती नाही आम्हाला इथं अजून.
पण भारतीय जनता पार्टीनं जोर लावलेला आहे.
हां, भारतीय जनता पार्टी आता पक्ष म्हणून ते जोर लावणारच आहेत आणि ह्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे मोठे मोठे प्रवक्ते जरी येऊन गेले तरी हा भाग कधीच फुटलेला नाही आज तागायत आणि फुटणारही नाही.
म्हणजे नेहमी मोहिते पाटील गटासोबत राहिलेला हा प्रभाग आहे.
एक हाती सत्ता आणि मोहिते पाटलांनी जो उमेदवार देईल त्याला प्रमाण मानून निवडून द्यायची जबाबदारी इथली नागरिक घेतात.
सत्ता येईल असं तुम्हाला वाटतंय?
भैयासाहेबांची म्हणजे मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलांची सत्ता येईल. मोहिते पाटलांची सत्ता येईल का बर बर बर.
असं आमची इच्छा आहे.
तुम्हाला
नेहमी आम्हाला तसंच वाटतं मोहिते पाटीलच येतील म्हणून.
आणि येतेच की सत्ता मग?
हा.
पण काय येते सत्ता त्यांची?
ते आमच्यासाठी
ते आम्हाला विश्वासच आहे ना, ते येते तेच म्हणून.
त्यांनी कामं वगैरे करते?
हा हा करतात.
तुम्हाला कधी कशाची अडचण नाही?
काय नाही, काय नाही.
मूलभूत सुविधा सगळ्या तुम्हाला मिळत?
हा हा, सगळ्या भेटतात.
बरं बरं. मावशी तुम्ही काय सांगाल, कुणाची सत्ता येईल?
त्यांचीच येईल.
काय नाव आहे तुमचं?
नंदा.
नंदा मावशी, सत्ता कोणाची येईल, भाजपची का मोहिते पाटलाची?
मोहिते पाटील.
उमेदवार इथनं निवडून येईल.
तुम्हाला मनीषा तिकोटे.
मनीषा तिकोटे.
ते तो तुमचं फिक्स झालंय का, ठरलंय का तुमचं काय इथल्या नगरसेवकाचं?
हो.
नगरसेवक कुणाला करायचं, कसं त्यांचं समाजकार्य वगैरे आहे का या प्रभागात?
नाही, त्यांनाच करायचंय.
आहे ना? मित्रांनो, आपण आज पाहिलेलं आहे प्रभाग क्रमांक 10मधून मोहिते पाटील गटाची जशी सत्ता येईल असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे, इथल्या जनतेचं म्हणणं आहे. त्याच्यासह इथं घडलं आहे असं की समाजकार्य करणाऱ्या एक कार्यकर्त्या ज्यांचं नाव आहे मनीषा ताई तिकोटे, त्यांच्या नावाची सुद्धा जोरदार क्रेज आपल्याला इथं पाहायला मिळाली. पण हा घोडा मैदान दूर नाही. आजपासूनच अकलूज नगर परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम सुरू होतं आहे. तर आपण पाहूया प्रभाग क्रमांक 10मध्ये मनीषाताई तिकोटे ह्या जर उभ्या राहिल्या तर त्या निवडून येतात की नाही, आणि पुढील काळात 3 डिसेंबरला ही अकलूज नगर परिषदेचा निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि त्यावेळेस मोहिते पाटील गटाची सत्ता येते का भाजपची सत्ता येते हे आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नौशाद मुलानीसह मी आमिर मोहोळकर, Times 9 news, Akluj.